दारव्हा नेर मार्गालगत रेल्वे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या रेल्वे पुलाच्या खड्ड्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार निरागस मुलांचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना दारव्हा येथे बुधवारी सायंकाळी घडली. रिहान असलम खान, गोलू पांडुरंग नारनवरे, सोम्या सतीश खडचन आणि वैभव आशिष बोदले अशी मृतकांची नावे आहेत. सद्यस्थितीत वर्धा, यवतमाळ, नांदेड या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गाच्या कामाचा वेग वाढलाय. दारव्हा शहरालगत पुलाचं बांधकाम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पुलाचे स्तंभ उभारण्यासाठी मोठमोठे खड्डे खोदण्यात आले आहेत. पावसामुळे हे खड्डे तुडुंब भरलेत, परंतु या खड्ड्यांभोवती सुरक्षेची कोणतीही सोय नाही. दरम्यान बुधवारी दुपारी काही मुले पोहण्यासाठी या खड्ड्यात उतरली, मात्र खोल पाण्यात शिरल्यानंतर त्यांना श्वास घेण्यास त्रास झाला. ते बेशुद्ध होऊ लागल्याचं पाहून परिसरातील नागरिकांनी तातडीने मदत केली. मुलांना बाहेर काढून दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना यवतमाळ येथील संजीवनी रुग्णालयात हलवण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी चौघांनाही मृत घोषित केले. मृत मुलांची नावे रिहान असलम खान, गोलू पांडुरंग नारनवरे, सोम्या सतीश खडचन आणि वैभव आशिष बोदले, सर्व राहणार दारव्हा अशी आहेत. या दुर्घटनेने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होतीये. रेल्वे बांधकामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नसल्यानेच ही दुर्घटना घडल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. त्यामुळे रेल्वे प्रशासनाविरोधात प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.